नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आज रंगपंचमी या निमित्ताने आपण ऐकूया रंगपंचमी आणि तुकोबा याविषयी माहिती. फाल्गुन वद्य द्वितीयेला जगद्गुरु तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. देहूजवळच असणाऱ्या येलवाडीला गाडे परिवारात दिलेली तुकोबांची अतिशय लाडकी असणारी कन्या Bhagirathi या घटनेने शोकसागरात बुडून गेली. जिथून महाराज वैकुंठाला गेले त्याच इंद्रायणीच्या काठावरून तिने तुकोबांचा रात्रंदिवस धावा चालू केला. महाराज Bhagirathi ला तुझ्या घरी जेवायला येईल असे म्हणाले होते, मग न जेवताच कसे गेले म्हणून तिने आकांड तांडव मांडले. बाबा गेले कोण्या गावा, Bhagirathi करी धावा. तुकोबा धावा ऐकत नाहीत हे पाहून तिने इंद्रायणीत उडी घेतली, परंतु प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याने माशाच्या रूपाने तिला अलगद तोंडात धरून पाण्याच्या बाहेर आणून सोडले. आजही त्या डोहाला माशाचा डोह म्हणून ओळखले जाते. त्या डोहाचे पाणी कधी कमी होत नाही आणि तिथे माशाचा वावर अधिक प्रमाणात दिसतो. तीन दिवस असाच खेळ चालू चालू राहिला. परमात्मा चिंताग्रस्त झाला. पांडुरंगाने तुकोबांना Bhagirathi ला भेट देण्याचे सुचविले आणि पंचमीला प्रत्यक्ष तुकोबांनी Bhagirathi ला दर्शन दिले. Bhagirathi तुकोबांना घेऊन घरी आली. तुकोबांना तुझ्या घरी जेवायला येतो हा दिलेला शब्द पाळायचा होता. त्यांनी Bhagirathi ला लवकर स्वयंपाक करायला सांगितले. तुकोबांना जास्त वेळ थांबता येणार नव्हते, त्यामुळे कमीत कमी वेळेत तयार होणारा पदार्थ म्हणजे शेवया. त्या शेवया करण्यास सांगितले आणि Bhagirathi ने शेवया केल्या. मात्र शेवयासोबत खाण्यासाठी दूध नसल्या नसल्याचे सांगितले. तुकोबांनी काही काळजी करू नको, मी दूध आणतो असे म्हणून एक चरवे घेऊन ते येलेश्वराच्या मंदिरात गेले आणि येलेश्वरासमोरचा दगडी नंदी उठून त्याचे दूध काढले. येलेश्वरा ते पूजिले, दूध नंदीचे काढिले, हा अभंग प्रसिद्ध आहे. दूध घेऊन महाराज घरी आले आणि जेवण करून Bhagirathi चा सासरू नयनांनी निरोप घेतला आणि वैकुंठाला प्रयाण केले. तोच हा आजचा रंगपंचमीचा दिवस. आजही संपूर्ण देहू परिसरात आणि पुणे जिल्ह्यात पंचमीच्या दिवशी देवाला दूध शेवयाचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा कायम आहे. जय जगद्गुरु, जय Bhagirathi. इति शुभम भवतु. ओम राम कृष्ण हरी.